नमस्कार मित्रांनो, तळपायाची आग मस्तकाला जाईल. आपल्या अंगातील रक्ताचा प्रत्येक थेंबन थेंब उसळून उठेल अशा प्रकारचं घाणेरडं वक्तृत्व, अशा प्रकारचं घाणेरडं वक्तव्य प्रशांत कोरटकर नामक व्यक्तीने इंद्रजित सावंत यांना धमकी देताना केलेलं आहे. खरं तर ही इतकी नीच, नालायक आणि भडवी पिलावळ अजूनही महाराष्ट्रामध्ये टिकून आहे आणि याचे कारण काय आहे तेच कारण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे आहे. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी डोंगराएवढी. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की फक्त महाराष्ट्र नव्हे, अवघ्या भारतातील तरुणांमध्ये स्वराज्याचं रक्त सळसळतं. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे मराठी मनाचा मानबिंदू आणि अवघ्या भारताच्या स्वातंत्र्याचा मानबिंदू आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आजूबाजूला असलेल्या अनेक शाह्यांना नेस्तनाबूत करण्याचं स्वप्न बघितलं आणि त्यातून स्वराज्य निर्माण झालं. नंतर या स्वराज्याचं मोठं वटवृक्ष झालं. नंतर इंग्रजांच्या काळातही छत्रपती शिवाजी महाराज हे स्वातंत्र्याची प्रेरणा बनले आणि तेव्हापासून शिवजयंती ही फक्त महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरही साजरी होऊ लागली. असं हे महाराष्ट्र नव्हे तर पूर्ण भारताचं दैवत, आपल्या महाराष्ट्राचे नव्हे तर भारताचे युगपुरुष महापुरुष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि हे छत्रपती शिवाजी महाराज ज्या मातीमध्ये जन्माला आले त्याच मातीमध्ये एक अशी घाणेरडी पिलावळ जन्माला येते, ती छत्रपती शिवाजी महाराजांवरतीच प्रश्नचिन्ह उभं करते. ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्यावरती प्रश्नचिन्ह उभी करते. ती घाणेरडी पिलावळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या अस्तित्वावर सुद्धा प्रश्नचिन्ह उभे करते. आणि एक मराठी माणूस म्हणून आपल्याला याचा प्रचंड संताप येतो. खरं तर छत्रपती संभाजी महाराजांचा छावा पिक्चर रिलीज झाला आणि वादाला ठिणगी पडली. छत्रपती संभाजी महाराजांच्या मंत्रिमंडळामध्ये काही ब्राह्मण व्यक्ती होते आणि त्यांना हत्तीच्या पायाखाली देण्यात आलं. आता या सगळ्या गोष्टींमध्ये आणि नंतरच्या काळात छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यामध्ये शिर्केंचा हात आहे असं काही ऐतिहासिक पुरावे काही ऐतिहासिक पुस्तकांमध्ये, काही कादंबऱ्यांमध्ये लिहिलं गेलं. आता याचे सगळे ऐतिहासिक संदर्भ जर तपासले तर वेगवेगळ्या इतिहासामध्ये आपल्याला वेगवेगळ्या नोंदी सापडतात, परंतु अण्णाजी दत्तो याला हत्तीच्या पायाखाली दिलं यामध्ये कुठेही इतिहासकारांचं दुमत नाही. आता अण्णाजी पंतला खरंच हत्तीच्या पायाखाली देण्यामागे त्याची जात आडवी आली होती का? तर मुळीच नाही, त्याचं कर्म आडवं आलं होतं. जर छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराज हे जर जातीयवादी असते तर त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये किंवा त्यांच्या सैन्यामध्ये बहुजन समाजाचे खालच्या जातीपासून वरच्या जातीपर्यंतचे लोक दिसले असते का? त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये ब्राह्मण दिसले असते का? तर मुळीच नाही. मग ज्या राजांनी आपल्याला खरी लोकशाही शिकवली, ज्या राजांनी आपल्याला जातपात विसरायला शिकवलं, ज्या राजांनी धर्मातील अंधश्रद्धा मिटवण्याचा प्रयत्न केला, त्याच राजांबद्दल एवढा द्वेष नेमका येतोय तरी कुठून? तर त्याची कारणं सुद्धा जुन्या इतिहासात सापडतात. असं म्हणतात की मराठा समाज लढायला तयार होता परंतु लिहायला तयार नव्हता. आणि सुरुवातीच्या काळामध्ये जे लिखाण केलं गेलं ते लिखाण हे एकांगी होतं, हे कुठलाही महाराष्ट्रातला नव्हे तर भारतातला व्यक्ती मान्य करेल याबद्दल कोणाचंही दुमत असू शकत नाही. <coughs> सुरुवातीच्या काळामध्ये जे ऐतिहासिक लिखाण केलं गेलं त्यामध्ये बऱ्याचदा चुकीचे संदर्भ घेत वेगवेगळ्या गोष्टी लिहिण्यात आल्या. आणि आपण जेव्हा एखादं पुस्तक वाचतो तेव्हा माणसाचा पुस्तकावरती प्रचंड विश्वास असतो. मग सुरुवातीच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा चुकीचा इतिहास मांडण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि तोच इतिहासाचे संदर्भ घेऊन आज लोक उनाडक्या करत आहेत. आणि म्हणूनच ही प्रशांत कोरटकर सारखी भडवी पिलावळ जी अण्णाजी दत्तोच्या पंक्तीतली आहे, ही भडवी पिलावळ या महाराष्ट्रामध्ये जन्म घेत आहे. खरं तर संभाजी महाराजांना सुरुवातीच्या काळापासून बदनाम करण्याचं षडयंत्र या इतिहासकारांनी रचलं. छत्रपती संभाजी महाराजांचा एवढा ज्वाजल्ल इतिहास होता, लढायांचा इतिहास होता, तो सोडून त्यांना रंगेल आणि रग्गेल दाखवण्याचा प्रयत्न काही इतिहासकारांनी केला. अर्थात नंतरच्या काळामध्ये इतिहास वेगवेगळे समोर येत गेले, वेगवेगळे संदर्भ समोर येत गेले आणि याच्यामध्ये बदल घडवण्यात आला. परंतु आत्ता 21व्या शतकामध्ये आपण जेव्हा याबद्दल बोलतोय तेव्हा दोन्हीही बाजूंनी चांगलीच गफलत होते. जर त्यावेळेस अण्णाजी दत्तो हा ब्राह्मण म्हणून जर हत्तीच्या पायाखाली गेला नसेल, तो एक चुकीचं काम करणारा, राज्यद्रोह करणारा म्हणून जर हत्तीच्या पायाखाली गेला असेल तर आज ब्राह्मणांबद्दल द्वेष ठेवण्यामध्ये काही अर्थ नाही. आणि जर हे सत्य असेल तर ब्राह्मणांनी सुद्धा छत्रपती संभाजी महाराज किंवा शिवाजी महाराज, मी खरं तर समस्त ब्राह्मण लोकांना हे बोलत नाहीये, कारण 99.99% कुठल्याही समाजातील लोक हे योग्यच असतात. फक्त 0.1% ही घाणेरडी, ही भडवी पिलावळ जी जन्म घेते ती सगळ्या समाजांमध्ये तेढ निर्माण करत असते. आणि मग यांचे रेफरन्स काय असतात वाचनाचे? जर इंद्रजित सावंतांना बोललेल्या गोष्टी जर कोणी एखाद्या सामान्य मराठी माणसाने ऐकल्या तर त्याच्या डोक्यामध्ये तिडीक जाईल, तळपायाची आग मस्तकात जाईल. इतकं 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 घाणेरडं आणि इतकं विक्षिप्त वक्तव्य या नालायक व्यक्तीने केलेलं आहे. त्याचा निषेध काय, त्याला ठेचला तरी कमी असेल एवढं घाणेरडं वक्तव्य केलेलं आहे. मग याचे रेफरन्सेस नेमके महाराष्ट्रात उपलब्ध कुठे आहेत? खरं तर ही सडकी डोकी शोधण्यापेक्षा या डोक्यांमधला जो मेंदू आहे तो शोधून तो ठेचणं खरं तर आता महाराष्ट्रामध्ये अत्यंत महत्त्वाचं झालंय. कधीतरी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचा सुरुवातीला वर्षातून 2 वर्षातून अपमान केला जायचा, नंतर तो अपमान 6 महिने महिन्यातून करायला लागले आणि आजकाल दिवसा 2 दिवसांनंतर कुणीतरी उपटसुंब उठतो आणि महाराजांबद्दल काहीतरी वक्तव्य करतो. खरं तर या सगळ्या मीडिया ट्रायल आहेत. आपण बोलतोय, हळूहळू हळू हे बोलत राहायचं आणि येणाऱ्या पिढीमध्ये हा मेसेज पर्कोलेट करत राहायचा. हे षडयंत्र या सगळ्या मागे आहे. आणि जर हे मेंदू योग्य वेळी जर आपण ठेचले नाही तर येणाऱ्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजच नव्हते इथपर्यंत सांगण्याची हिंमत या नालायक लोकांची होईल. आणि जर हे होऊ द्यायचं नसेल, या राष्ट्राच्या महापुरुषांचा ज्वाजल्य इतिहास आपल्याला जपायचा असेल तर कोरटकर हा एक नव्हे, कोरटकर सारख्या शेकडो पिलावळी शोधून ठेचणं गरजेचं आहे. आणि ही जबाबदारी फक्त महाराष्ट्र शासनाची नाही तर नागरिक म्हणून आपली सुद्धा आहे. आपल्या आजूबाजूला असे कुठले ऐतिहासिक संदर्भ आहे ज्यातून हे नीच लोक वाचन करत असतात, त्या शोधणे, त्यांचा मेंदू शोधणे आणि त्याला जाऊन ठेचणे हे काम आपल्याला करावं लागेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला योग्य वाटला असेल तर शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.